मायबाप सरकार स्मार्ट अंगणवाड्या करताना आमच्या लेकरांच्या सुरक्षिततेसाठी इमारत तरी द्या, बेलगाव वस्ती पालकांची मागणी. बीड: राज्य शासनाकडून अंगणवाड्यांना एक लाख चौसष्ट हजार पाचशे साठ रुपये किमतीचे स्मार्ट अंगणवाडी किट देण्याचा निर्णय स्वागतार्ह आहे. मात्र बेलगाव वस्तीसारख्या ग्रामीण भागातील अनेक अंगणवाड्या आजही पत्र्याच्या शेड, किरायाच्या रूम किंवा समाज मंदिरात भरतात. गेल्या सात आठ वर्षांपासून पत्र्याच्या शेडमध्ये चालणाऱ्या बेलगाव वस्ती अंगणवाडीतील अठरा बालकांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न अद्याप कायम आहे. पालक सुमंत कोळपे म्हणाले, पावसाळ्यात वादळ, वारा, गळती आणि विंचू किड्यांची भीती वाटते. आमच्या वाट्याला तरी एक सुरक्षित इमारत मिळावी. अंगणवाडी सेविका दीपाली फरतारे यांनी सांगितले की, ग्रामस्थांनी वारंवार इमारतीची मागणी केली असून शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे. सामाजिक कार्यकर्ते डॉ. गणेश ढवळे म्हणाले की, स्मार्ट किट चांगले आहे, पण इमारत नसलेल्या अंगणवाड्यांना प्रथम इमारत निधी देणे आवश्यक आहे. ज्यांना जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी मार्फत पालकमंत्री अजितदादा पवार व महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना यासंदर्भात निवेदन दिले आहे.
राज्य सरकारनं एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत सध्या अंगणवाड्यांना दर्जा वाढवण्यासाठी, त्यांना पायाभूत सुविधा देण्यासाठी स्मार्ट किट अंगणवाडी योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत तब्बल एक लाख चौसष्ट हजार पाचशे साठ रुपये वाटप करण्यात येणार आहेत. त्यामध्ये ई लर्निंग असेल, टी व्ही असेल, स्वच्छता, पिण्याचे पाण्याची सोय या मूलभूत सुविधा देण्यात येणार आहेत. अंगणवाड्यामध्ये बालकांना मूलभूत शिक्षण, पोषण आहार याविषयी शिकवलं जातं. मात्र वस्तुस्थिती जर पाहिली तर ग्रामीण भागातल्या काही वाड्यांमध्ये, वस्त्यांमध्ये ज्या अंगणवाड्या आहेत त्यांना इमारतच नाही आहेत. आज जर आपण पाहिलं तर बीड तालुक्यातील बेलगाव वस्ती या ठिकाणची ही जी अंगणवाडी जी आहे, या अंगणवाडीमध्ये अठरा विद्यार्थी आहेत आणि या अंगणवाडीला स्वतःची इमारत नाहीये. पत्र्याच्या शेडमध्ये इमारत भरते. पालकांना, शेतमजूर जे आहेत त्यांना, कारण की अंगणवाडी इमारत नसल्यामुळे विच्चू काट्याचं किंवा पावसाळ्यामध्ये वादळवाऱ्याची भीती वाटते त्यांना. त्यांची अशी मागणी आहे की इतर ठिकाणी स्मार्ट किट अंगणवाड्या देताना किंवा त्यांना दर्जा उंचावताना ज्या ठिकाणी इमारत नाही आहेत, कमीत कमी त्या लेकरांच्या भवितव्यासाठी, सुरक्षेसाठी त्यांनी कमीत कमी इमारतीसाठी निधी द्यावा, अशी त्यांची मागणी.
भरतारी दीपाली रावसाहेब, अंगणवाडी सेविका आहे बेलगाव वस्तीवरील. ह्या मदतनीस आहेत राणी तुकाराम शिंदे. आणि अंगणवाडी अं, इमारत नाहीये, अं, पत्र्याच्या शेडमध्ये भरते. एकूण संख्या अठरा आहे विद्यार्थ्याची आणि अं, आम्ही प्रशिक्षणाला कळवलेलं आहे.
काय नाव तुमचं?
कोळपे सुमंत.
गाव?
बेलगाव.
काय नेमकी मागणी आहे तुमची?
ही बेलगाव वस्ती आहे आमची. वस्तीला अंगणवाडी आहे, पण अं, ह्याला सोय नाही लेकरांची. आता रानामळात आम्हाला हे असले लेकरं एवढाले सोडून जावं लागतंय. मग माग पत्र्याच्या शेडमध्ये भरीत येतं. चुकाट्याची भीती वाटते, वारं आलं, पावसा पाण्याची अडचणी.
जवळजवळ हे अं, सात सात आठ वर्ष झालं अंगणवाडी आहे, पण ह्याला बांधकामाचंच अं, हे नाही. तर आमची मागणी सरकारने ह्याला थोडंसं लक्ष देऊन इमारत बनवून द्यावा, म्हणजे आमची दोन लेकरं व्यवस्थित राहतील.
काय ना तुमचं?
कोळपे सुमंत.